मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
सगळेजण तुम्ही
अ, शिवदासजी बोड्डेवार यांच्या मार्गदर्शनाखाली बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभाग झाले होते. काय सांगणार साहेब, हिंगोली वसमतच्या जनतेचा कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळाला?
आज वसमत शहरामध्ये मी जसं आठ तारखेपासून जागोजागी गल्ली गल्ली कार्यकर्त्याच्या बैठका घेऊन प्रत्येक समाजाला संबोधित केलं की महायुतीचा जो उमेदवार आहे बाबूराव कदम यांना प्रचंड मताने, त्यांची निवडणूक निशाणी धनुष्यबाण आहे आणि त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं विनंती केली. त्याचप्रमाणे आज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष महिला उज्ज्वलाताई तांबाळे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू चापके, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस कोबराजी नरवाडे, शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे शिवाजी आलडिंगे, शिवसेनेचे शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, त्याचप्रमाणे नगरपालिकेचे उपाध्यक्ष सीताराम मॅनेवार, नगरसेवक वैजनाथ गुंडाळे, विष्णू बोचकरी, भारत स्वामी, संजय काबरा सर्वजण आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व कार्यकर्ते आज आम्ही वसमत शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे एक रॅली काढून सर्वांचं अभिवादन करून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आम्हाला चांगला प्रतिसाद आहे असं मला तरी वाटते.
बरं, अ, हिंगोली जिल्हा वगळता नांदेड आणि परभणी अ, या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा झाली आहे. भाजपचं चांगलं इथं वर्चस्व असताना सुद्धा अ, दोन्ही ठिकाणी झाली, पण हिंगोलीमध्ये नाही झाली. काय सांगणार?
साहेब, कसं आहे की भारतामध्ये पाचशे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत आणि एवढा मोठा पंतप्रधान जो लोकप्रिय पंतप्रधान आहे त्या ठिकाणी जसं नांदेडला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आणि आमच्या मित्र रासपचे जानकर साहेब यांच्यासाठी जे दोन सभा घेतलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये, जवळ या जिल्ह्यातले नांदेड जिल्ह्यामधले दोन भाग येतात, त्यामुळे हदगाव आणि किनवट, त्यामुळं ती नांदेडला ते सभा ठेवली, त्यामुळे एक अर्धा भाग चांगला आम्हाला कव्हर झालेला आहे. आणि तिथं बाबा आमचे बाबूरावजी कदम कोहळीकरांना स्वतः पंतप्रधान यांनी आशीर्वाद दिला आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की या ठिकाणी हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाला मतदान करा आणि नांदेड मतदारसंघामध्ये कमळाला मतदान करा आणि परभणी मतदारसंघामध्ये सिटीला मतदान करा. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे, अजित पवारची सभा होणार आहे चोवीस तारखेला, असे संभावित त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं असं कधी समजू नका की इथं पंतप्रधान आलं नाही. या मतदारसंघाचा एक भाग दोन तालुके नांदेडमध्ये असल्यामुळं तिथं नांदेडला ती सभा ठेवली आहे.
पण एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेमध्ये महिलांचा अपमान केला आहे असा आरोप एका भाजपच्या महिलेने केला आहे, कसं पाहता याच्याकडे?
नाही, ही चुकीची बातमी आहे. महिलाचा अपमान हा शिवसेनेचा मुख्यमंत्री तरी करू शकत नाही, जो चोवीस तास नाही नाही बघा कसं आहे की त्याला प्रोटेक्शन राहते, त्याला सुरक्षा राहते.
स्टेजहून खाली उतरून
एखाद्यावर कसं राहते की त्यांना ज्यांना पास नाही त्यांना खाली तरी उतरलं असेल, महिलाला उतरणं हे चुकीचं आहे, पण त्यानं स्वतः काही अशी केलेली नाही, ही चुकीची बातमी आहे.
तर आपण बघितलं असेल, शिवदासजी बोड्डेवार यांच्या मार्गदर्शनाखाली वसमतमध्ये बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रॅलीचं मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी यामध्ये सहभागी होते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.